मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. गणपतीसाठी आम्ही सगळेजण गावी आलो आहोत. काल रात्री यायला आम्हाला उशीर झाला. आम्ही सगळे साडेआठ वाजता मुंबईवरून निघालो होतो आणि रात्री येईपर्यंत आम्हाला बारा वाजले. एकंदरीत खडतर प्रवास होता, खूप ट्रॅफिक, अनेक ठिकाणी वाहनं बंद होती, अनेक प्रवासींचे हाल होत होते. काही लोक दोन दोन दिवस प्रवास करून गावी पोचले होते. पण आता गावी पोचलो आहोत तर एक वेगळा आनंद आहे, कारण गणपतीचा सण आहे. आणि चला तर मग बघूया आपण की आपण गावी आता काय काय मजा करतोय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळतच जाईल. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. आणि हा व्हिडिओ आपण पार्टमध्ये बनवणार आहोत, तर पुढचे पार्ट बघायला सुद्धा विसरू नका. वियान, कसं वाटतंय गावी येऊन?
हा. बरं.
आणि गणपती बाप्पा आले तुमचे?
हा.
आणि कसे आहेत गणपती बाप्पा?
मस्त.
आणि तू खूप मजा करणार आहेस?
हा.
आणि काय प्लान आहे तुझा?
खेळायचा.
खेळणार आहे? मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या या व्हिडिओमध्ये तर समोरून आमचा हा घरासमोरचा भाग आहे आणि इथे आपली गाडी पार्क केलेली आहे समोर. आणि हे आमचं ब्राह्मणाचं देवस्थान आहे, जिथे दरवर्षी मे महिन्यामध्ये मोठा उत्सव असतो. आणि सगळीकडेच अतिशय सुंदर अशी हिरवळ आहे. पूर्ण झाडांनी, आता पाऊस असल्यामुळे सगळी झाडं वाढलेली आहेत. आणि इथे बघू शकता तर हे आमच्या काकांचं घर आहे, जिथे आम्ही येत असतो दरवर्षी. आणि आजूबाजूला ही नारळाची झाडं आहेत, इथे सागाचं झाड आहे आणि अशा मस्त सुंदर अशा हिरवळीमध्ये आमचं हे घर आहे. आणि याच्याच बाजूला जे समोर दिसतो हा आमचा रोड आहे, जिथे मी गाडी पार्क केली आहे तो आमचा रोड आहे. आणि पुढून त्याच्याच पुढे थोड्याशा अंतरावर जिथे तो पूल दिसतोय तुम्हाला ना, तिथे आमचा ओढा आहे. म्हणजे सगळंच आपल्यापासून फार जवळ आहे. ओढा, नदी, त्यानंतर अं, डोंगर, हिरवळ, सगळंच आपल्यापाशी आहे. तर आता आपण जाऊया आपल्या घरी.
फोटोशूट करायला आलेलो. हा.
हम्म. हे आहे आमच्या काकांचं घर, जिथे आम्ही दरवर्षी गणपतीसाठी येत असतो. आणि हे घर बघायचं झालं तर मातीचं घर आहे आणि काकांनी स्वतः बांधलेलं आहे. आणि हा आमचा बाप्पा, ज्याचं काल आगमन झालेलं आहे. माझा भाऊ मया असेल किंवा आनंद असेल, यांनी याचं पूर्ण डेकोरेशनचं काम केलेलं होतं ऑलरेडी, आम्ही जेव्हा काल रात्री आलो होतो तेव्हा. आणि सुंदर असं नक्षीकामसुद्धा मूर्तीला करून ठेवलेलं आहे. आणि आता याचं पूजन होईल थोड्या वेळात. आणि मग कोकणात विशेषतः आपण जर कधी गणपती उत्सवासाठी गेलो तर इकडच्या ज्या मूर्त्या असतात ह्या मातीपासून बनवलेल्या असतात. आणि विशेषतः जर आम्ही वेंगुर्ल्यात म्हणजे आमच्या इथे जर गणपतीच्या मूर्त्या बघितल्या तर त्यांची उंची ही फार मोठी असते आणि एक आनंद असतो मोठा गणपती कोणाचा, म्हणजे असा मोठेपणा नाही पण एक आपला बाप्पा मोठा असावा असं प्रत्येकाच्या मनात असतं. त्यानुसार मोठ्या आकाराच्या मूर्त्या बनवल्या जातात. आणि
मित्रांनो, आता आपण चाललोय, आपण एक छोटंसं घर बांधतोय आपलं स्वतःचं गावी. म्हणजे बऱ्याच वर्ष बाबांनी इथे एक जमीन घेतली होती आणि ती अशी पडीकच होती. म्हणजे आम्ही झाडं लावण्याचा प्रयत्न केला पण ती काही टिकत नव्हती. त्यामुळे फायनली मी आणि पप्पांनी आम्ही ठरवलं की इथे एक आपलं छोटंसं घर बांधायचं. तर त्याचंच बांधकाम सध्या चालू आहे आणि आतापर्यंत ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा जास्त काम झालेलं आहे. आणि असं आपलं छोटंसं घर आहे स्लॅबचं. तर आता बऱ्यापैकी झालेलं आहे, म्हणजे फर्स्ट स्लॅब वगैरे झालेलं आहे, जिनासुद्धा झालेला आहे आपला. आणि इथे बघू शकता वरती आपण स्लॅब केलेलं आहे, जेणेकरून इन फ्युचरमध्ये जर आपल्याला वाढवायचं असेल तर आपण नक्कीच वाढवू शकतो. इथे जवळच आपल्याला विहीर आहे सुद्धा आहे पाण्यासाठी. आणि हा जो पूर्ण खालचा भाग दिसतोय तुम्हाला, हा सुद्धा पूर्ण आपला भाग आहे खालती, आणि खाली तिथे ओढा आहे, जेणेकरून जर तुम्हाला इथे काय करायचं असेल फ्युचरमध्ये तरी आपण करू शकतो या ठिकाणी. आणि इथे पूर्ण ही झाडं म्हणजे हिरव्यागार झाडांमध्ये हे आपण घर बांधलेलं आहे.
कोकणात जेव्हा पण तुम्ही जाल त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे विस्तव पेटताना दिसतो. याच्यावरती पाणी गरम केलं जातं आणि याला नाणी असं बोललं जातं. मित्रांनो, आता आपण आलो आहोत आरवलीच्या वेतोबाला. मी कधी पण कोकणात आलो तर मी नेहमी वेतोबाला येत असतो आणि मला माझा असा समज आहे की ज्या वेळेला आपण वेतोबाकडे काही मागतो वेतोबा त्या गोष्टी पूर्ण करतो आणि मनापासून माझी श्रद्धा आहे. आणि ही जी केळीचे घड असतात हे वे-, हे देवाला दिले जातात आणि नवस असेल तर आपला आपण बोलू शकतो देवासमोर. आणि हे एकंदरीत हे बाहेरचं वातावरण, जेव्हा पण आपण आरवलीला आलो ना, हे बाहेरचं वातावरण एवढं प्रसन्न असतं.